त्याचबरोबर बालविवाह मोठ्या प्रमाणात होतात. आजही आमच्याकडे हुंडा देणं आणि घेणं कायद्यानं गुन्हा असताना सुद्धा त्याच हुंडा दिला जातो आणि घेतला जातो. त्याच्यामुळे घेणारा इतकाच देणारा सुद्धा दोषी आहे. म्हणून मला आवर्जून या निमित्तानं सांगायचंय, जशी वारी ही स्त्री मुक्तीचा संदेश देणारी होती, मग संत जनाबाई असेल, संत मुक्ताबाई असेल यांच्या माध्यमातून, तशीच ही वारी तुम्हाला आणि मला सक्षमपणे उभी करणारी देखील आहे. आणि म्हणून आपल्यातल्या मातृत्वाने आता पुढे यावं, बाईमधल्या आईने आता ठामपणे उभं राहावं आणि मुलीला सांगावं, घरातल्यांना सांगावं की मुलीचं शिक्षण पूर्ण झाल्याशिवाय तिचं लग्न लावून द्यायचं नाही. शिक्षण पूर्ण करायचं, तिला स्वतःच्या पायावरती उभं करायचं आणि मगच तिची सासरी पाठवणी करायची. हे आईने आता ठामपणे ठरवलं पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि मला घटना दिली, संविधान दिलं ते यासाठी की समस्या ह्या येत राहतात, पण आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटांचा सामना जर करायचा असेल तर सासरी जाणाऱ्या लेकीला जहाल, आंदण अजून काही देण्यापेक्षा माझ्या बाबासाहेबांचं संविधान तिच्या हातामध्ये द्या आणि सांगा, तुला लढाईचं शस्त्र हे आहे.